हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ असा आहे का मी एक पार्सल मागवलं आहे मीशोवरून. तर त्या पार्सलची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो का कधी येतं म्हणून. आठ दिवस झाले होते ऑर्डर करून, पण अजून आलं नव्हतं. तर आज ते पार्सल आलं आहे. त्या दादांचा आत्ताच कॉल आला होता का पार्सल घ्या, म्हणजे पार्सल कुठं घेऊन येऊ म्हणून. तर त्यांना मी सांगितलं व्यवस्थित, आता पार्सल घरापर्यंत येणार आहे, फक्त खाली आणायला जावं लागेल. आणि माझ्या शौर्याला पण खूप घाई झाली पार्सल आणायची आणि बघायची. तर बघा शौर्य बसलाय. शौर्य चला तर पार्सल आणायला.
हा,
तर आता आम्ही जातो पार्सल घेऊन येतो वरते. तर पार्सलची तुम्हाला काय आहे ते तुम्हाला पण घाई झाली असेल बघायची. तर व्हिडिओ नाही स्किप करता पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पार्सल घेऊन येते मी आता आणि मग तुम्हाला दाखवते काय पार्सल आलंय ते. ये ना डोक्यावर नको, थांब थांब थांब
डोक्यावर घेऊन खालीच पाडून टाकेन तो मग फोडून टाकेन रे आपले. अरे यार, खोल द्या सिम
थांब रे,
हो चालू आपली चप्पल पटकन.
आपटू नको, काय काय नाही मोडून जाईल ना. ठेव खाली, ठेव ठेव खाली.
चला यांची अनबॉक्सिंग करू.
काय करायचंय काय? नको नको आताच नको, थांब जरा. शौर्य रिटर्न करायचा ऑप्शन बंद होतो मग.
ओके,
काय त्याच्यात
आपलं रॅक
काय करतो तू त्याची वाली अनबॉक्सिंग?
अनबॉक्सिंग करू.
हा थांब थांब थांब, मधून नको, थांब बाबू.
तर आज आमचं पार्सल आलंय, छोटस रॅक. तर आपण त्याला आज अनबॉक्सिंग कर दाखवतो.
थांब थांब, मी बोलते आता.
थांबा, हे बघा.
हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते.
आ
तर मी एक पार्सल मागवलं होतं मीशोवरून, ते आज पार्सल आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते का ते कसं आहे आणि काय आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि आमच्या शौर्यला त्याला अनबॉक्सिंग करायची खूप घाई झाली, म्हणजे उघडायची, नुसता कैची हातात घेऊन बसलाय. तर काय आहे ते तुम्हाला मी दाखवते आता बॉक्समध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
माझ्याकडे मी बघ.
आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करा बाबू सांग,
सबस्क्राईब सबस्क्राईब करा
चॅनलला सबस्क्राईब करा, पण व्हिडिओला काय करायचं,
व्हिडिओला.
अरे लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट
मम्मी मी चालले, माझ्याकडे इंतजार नाही होत.
आणि कमेंट पण करा. तर शौर्याला खूप घाई झाली, तर आता तुम्ही बघू शकता. तर चला मग व्हिडिओला आता सुरुवात करूया, तुम्हाला दाखवते काय आहे. तर तर हा बघा शौर्य कसा बसलाय मांडी मारून. आणि इशू आता घरी नाही आहे, तर शौर्य असा उघडतोय, पण त्याला थांब थांब बाबू, रिटर्नचा ऑप्शन असतं ना, दोन दिवसाचं रिटर्नचा ऑप्शन असतं. कधी खराब जर असलं काही आतमध्ये म्हणजे डिफेक्ट वगैरे पीस असलं तर त्याला आपण रिटर्न करू शकतो.
हे बघ इकडे कॅन्सर आहे.
पण तर हा शौर्य अजिबात ऐकत नाहीये, कसं पण उघडते त्याला. तर मी आता व्यवस्थित, हा पेटीएम होतो त्याने <laughs> त्याला व्यवस्थित मी आता उघडून तुम्हाला दाखवते.
मी पेटीएम करेन, स्कॅन करणार मी.
तर व्हिडिओ बघा <laughs> काय पार्सलमध्ये, ती सगळ्यांना आतुरता लागली असेल तुम्हाला पण.
दाखवतोय की पार्सल तुम्हाला खाणार.
तर आता दाखवते उघडून काय आहे काय नाही त्याच्यामध्ये.
मी खोलून टाकेल पार्सल.
तर शौर्याला पण लय थांबा, चला सुरुवात करूयात आपण उघडायला.
मम्मी पटकन कर मला.
तर आता आम्ही उघडतोय, तर हा मधलीच पट्टी उघडतोय सारखा सारखा सरक. त्याला असं ओपन करायला लागतं का ते आपल्याला परत करता. हे बाय कोणतरी उघडल्यासारखं वाटतंय मला तर कसं. तर हे बघा कशी पॅकिंग आहे याची.
वन मिलियन साईज आहे असं.
थांब रे शौर्य, परत करता आलं पाहिजे ना कधी काही डिफेक्टिव्ह असलं तर.
मी बी तुला हेल्प करेन ना.
आता हेल्प करतोय ना, तर बस ना आता, किती करशील.
एवढी करीन हेल्प की तुझी पुरी जिंदगीला हेल्प करून टाकेल.
काय नको जिंदगी बिंदगी
चाल आता मग हातले ओपन करू.
चांगली शाबाश.
पटकन उघड कर.
ही बघा, याला बघा किती घाई झाली, नुसतं मधात मधात हात घालते.
इकडचं बघ.
आणि ते दाखवतात, ते नको काढू तू, थांब जरा मी सांगते ना. तर ही कैची ना माझी नुसती लावून ठेवली, म्हणजे ही व्यवस्थित कापड कापला जात नाही. आणि कारण याच्या अगोदर पितळाची कैची होती माझी, ती पण यांनी सगळी खराब करून टाकली. कुरकुरेचे वगैरे पाकिट कापायची नुसती त्या कैचीने. सराक रे डोळ्याला लागीन ना.
पटकन ओपन कर.
त्याला कसं असतं, ओपन आपण करताना जरा विचार करून केला ना का जर का रिटर्न वगैरे करायचं असलं आपलं तर आपण व्यवस्थित त्याच त्याच बॉक्समध्ये आपण परत करता करू शकतो ना.
का
म्हणून व्यवस्थित अशी उघडते मी कधी पण काही पण मागवलं का. तर हे तर इथपर्यंतच उघडतंय, त्याच्यानंतर काय.
कसं उघड उघडता
थांब रे शौर्य, थांब ना पाच मिनिटं मा बच्चा.
पुराच उघडला तुला का? तुला पुरा उघडला.
तर आता तुम्ही बघून तुम्हाला कळेलच का काय आहे. तर बघा हे मीशोवर ते चालू होतं,
आ मम्मी निघत नाही.
तर आता तुम्हाला कळालंच असेल का हे काय आहे. तर हे दोन रॅक होते फ्री, म्हणजे फ्री नव्हतं, कॉम्बो होता याचा एक कॉम्बो, म्हणजे दोन आपण मागवू शकत होतो. तर बघू आता दोन आले का एकच आलाय, कसं अडकवून दिले त्यांनी एका ते.
अरे खोला खोला, कैचीचा यूज करणं पडेल आता पटकन पटकन.
तर बरंच नाही, शांत बस, बऱ्याच बऱ्याच दिवसापासून वाट बघत होती मी याची.
कसं पाडत होतंय मी कैची न पाडणं लागेल. पाड पाड पाड, खोल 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 खोल. अरे अटकलंय, खालून बी खोलणं पडेल का?
मग खालून बी खोलणं पडेल आले. ओ my,
तर हे बघा कशी पॅकिंग करून दिली होती. तर दाखवताना लय मजबूत असं दाखवत होते, पण एवढं मजबूत नाही आणि मला लय मोठं वाटलं होतं हे कॉर्नर. तर हे कॉर्नर आहे, याला असं रॅकच्या कॉर्नरमध्ये मी असं ठेवू शकते. मला लय मोठं वाटतं, म्हणजे चपात्याचा डबा, पोलीपाट वगैरे ठेवू शकतो आपण. आणि खूप नरम वाटतंय असं, म्हणजे एवढं काही
चल मम्मी पण त्याला किचन मध्ये
थांब रे आणि
मम्मी एवढं सुंदर आहे त्याला
शांत बस ना जरासं. आणि हे बघा तुपाची बरणी, तेलाचा डबा वगैरे याच्यात ठेवू शकतो आपण, मसाल्याचा वगैरे डबा.
हे
म्हणजे छोटा, एवढा छोटा तर नसतंच मसाल्याचा डबा, याच्यावरती मसाल्याचा डबा खूप छान बशील. तर बघा हे दोन रॅक मी मागवले होते मिशोवरून, तर खूप छान आले, पण थोडीशी क्वालिटी, मटेरियल क्वालिटी थोडीशी हे आहे.
मम्मा
तरी बघू शकता कशी वास लपकतंय.
मम्मी ऐक ना,
तर हे बघा हे दोन दिले एक्स्ट्राचे, हे जे रबर असतात ना, हे रबर, हे दोनच दिले एक्स्ट्राचे, चार तरी द्यायला पाहिजे होते.
मी मी नाव घेऊन घेतो.
आणि हे बघा हे अगोदर जर आतमध्ये गेलो होतं, कारण आपण म्हणजे लांब येत असेल, लांब असल्यावर ते थोडं पार्सल येऊन तिथे पडलेलं असतं, मग ते लवकर नाही आणत, त्याच्यामुळे थोडीशी हे होते. थोडंसं असं नरम, जास्त जड
अभी ऐकले मजा.
जास्त जड आपण याच्यावरती नाही ठेवू शकत, एवढंच आहे. बघा ह्या दोन वस्तू आहेत त्या ज्या मी मागवल्या होत्या ऑनलाईन. रॅक म्हणजे किचन वाट्यावरती मला ठेवायला, याच्यामध्ये डबे म्हणजे बारीक बारीक ठेवू शकते मी. आणि हे कॉर्नर आहे, तर फिनिशिंग वगैरे काही व्यवस्थित नाही आहे आणि बरं आहे, पण काय आता म्हणजे त्याच्या किमतीच्या क्वालिटीच्या किम किमतीच्या हिशोबानं क्वालिटी बरी आहे, चांगली आहे, खूप छान आहे. तर याचे आम्ही खूप दिवस पार्सल तुम्हाला आम्ही आता दाखवलं आहे आणि शौर्याला थोडासा राग आला आहे <laughs> कारण त्याच्यावरती मी ओरडली होती. म्हणजे व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट म्हणजे बोलत असले का बोलताना सारखा सारखा म्हणत म्हणत बोलतो, त्याच्यामुळे ओरडली तर राग आलाय त्याला. बाबू इकडे ये जरा. शौर्य माझा जागा सांगणार आहे की रॅक कुठे ठेवायचे. शौर्य शौर्य जागा सांगशील ना रॅक कुठे ठेवायचे ते दोघी बी छोटे छोटे. शौर्य सांगशील ना बाबू जागा किचन वाट्यावर कुठे ठेवते सांगशील तू? सांगशील का दीदीला?
तुम्ही मला तोंड दिसेल तावास.
का दीदीला विचार खरं सांग.
एक सेकंड, हे काय आहे?
ते एक्स्ट्राचे दोन दिले ना पाय त्याचे खराब झाल्यावर.
याला खोलू चल अनबॉक्सिंग करू.
तर आता शौर्य जागा सांगणार आहे मला किचन वट्यावरती कुठे सेट करू मी येते. तर शौर्य इकडे ना, ऐक ना गोष्ट सांग फ्रेंड्स सांग.
मी त्याला सेट करायला त्याला काय
आम्ही किती दिवसापासून वाट बघत होते बाबू आपण पार्सलची मागवत होतो
तीन हप्त्यात ना.
तीन हप्त्यातनं, म्हणजे तरी पण तीन आठवडे वगैरे नाही झाले, तर तरी पण आठ दिवस झाले असतील. आठ हे अशी सवय याच्यात म्हणत म्हणत बोलायची.
हे काय काय बेकूफ लोक आहेत.
तर आठ दिवस झाले का आठ दिवसापासून मी म्हणजे पार्सल ऑर्डर म्हणजे मागवलं होतं, तर आतापर्यंत आलं नव्हतं, तर आता आलं आहे आणि मला पण लय आवडलं पार्सल, खूप छान आहे, बऱ्याच दिवसापासून चालू होतं. आता बरण्या वगैरे पण मागवणार आहे मी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि पार्सल कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा.
मम्मी ये तो चॉकलेट.
तर किंमत जर तुम्हाला सांगायची म्हटली त्याची, तर किंमत त्याची होती, मी आता मला आठवत पण नाही, मी चेक करून मी तुम्हाला सांगते, थांबा. तर तुम्ही म्हणाल का व्हिडिओ दाखवला, पार्सल वगैरे दाखवलं, पण त्याची प्राईस मी सांगितली नाही. तर प्राईस सांगते मिशोवर ते मला हे चारशे बावीस रुपयाला होते दोघं पण, पण मी ऑनलाईन पे केलं त्याच्यामुळे मला तीनशे बहात्तर रुपयाला पडली, पन्नास रुपये डिस्काउंट भेटला. कारण ऑनलाईन पे केल्यावर ते थोडंफार काही क डिस्काउंट भेटतो. आणि <laughs> मला म्हणजे आवडली तशी बरी आहेत काय आता तीनशे आणि साडेतीनशे रुपयामध्ये येतच काय असं जर म्हणायला बसलं बसलं तर, पण बरी भेटली, मला आवडली दोघी पण रॅक. मला खूप म्हणजे डबे वगैरे ठेवायची व्हायची, मला सगळं कडाप्यावर ठेवावं लागायचं, तर मला आवडली दोघं पण. तुम्हाला असं वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.